नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवकाली 4262 क्विंटल, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये, किमान दर 500 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली 2690 क्विंटल, कमाल दर 1400 रुपये, किमान दर 300 रुपये, सर्वसाधारण दर 850 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवकाली 440 क्विंटल, कमाल दर 2500 रुपये, किमान दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 2000 रुपये. तसेच पुढील बाजार समिती मुंबई आवकाली 1051 क्विंटल, कमाल दर 1400 रुपये, किमान दर 900 रुपये, सर्वसाधारण दर 1150 रुपये.